हे कॉर्सेट आहे. हे बघा, इथे अशा ह्या कुर्तीज लाव. हे बघा, खरंच खूप छान आहे हे. बघा, हे कफ्तान फिडिंग आहे. हे आता नवीन आलेत का?
हे पॅन्ट कुर्ता आहे, पॅन्ट कुर्ता
पॅन्ट आणि कुर्ता कुर्तीज आहे, त्याच्यामध्ये भरपूर कलर आहे.
फोर एक्सेल पर्यंत आहे साईज.
फोर एक्सेल पर्यंत. नाईट सूट पण आहे. नाईट. हॅलो फ्रेंड, नमस्ते. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आज मी आलेली आहे दादर वेस्टला. इकडे एक सीमा म्हणून शॉप आहे कुर्तीचं. तिथे आपण एका शॉपला व्हिजिट करूया, बघूया कसं कलेक्शन आहे ते. त्याच्या आधी पण मी हा एक व्हिडिओ बनवला, खरंच त्यांच्याकडचं कलेक्शन खूप छान आहे. बघूया आपण. हे सीमा शॉप आहे ना, ते एक्झॅक्ट पानेरीच्या ह्या लेनमध्येच आहे. मला याचा प्रॉपर ॲड्रेस आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बघूया आपण कलेक्शन. खरंच यांच्याकडचं कलेक्शन आहे ना खूप छान आहे. मी ह्याच्या पण आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि प्राईसच्या मानाने ना यांच्याकडे कुर्तीज, गाऊन खरंच खूप छान आहेत. व्हरायटी पण भरपूर आहेत. मेन तर क्वालिटी खूप छान आहे. Two fifty.
हा हा अढाईशे रुपये.
वाव, ह्याला कोणतं मटेरियल बोलतात?
हे कॉटन जयपुरी.
कॉटन जयपुरी. बघा, हे फक्त शॉर्ट्स आहेत. आता गरमी पण चालू होईल, त्याच्यामुळे हे टू फिफ्टीलाच आहे फक्त. कोणाला पाहिजे असेल तर घे येऊन घेऊ शकता इथे. व्हरायटी भरपूर आहेत.
हे आहे, हे बी टू फिफ्टी आहे.
वाव, हे पण बघा टू फिफ्टीलाच आहे.
त्याच्यामध्ये कलर भेटते.
जीन्स वरती वेअर करायला खूप छान आहे.
हा
ह्याच्यामध्ये कलर आहेत का सगळे?
हो, कलर आहे.
हे कितीला आहे?
Two fifty.
अच्छा, बघा हे पण फक्त टू फिफ्टीलाच आहे.
पण टू फिफ्टीला आहे.
वाव, ह्याच्यात पण बघा वेगवेगळे प्राइस पॅटर्न आहे. वन हे पण टू फिफ्टीच आहे.
टू फिफ्टी. हा, हे टू फिफ्टी आहे.
फक्त डिझाईन आणि हे वेगवेगळे डिझाईन मिळतील तुम्हाला याच्यात.
हे डिझाईन आहे. अडीचशे. एक्सेल, डबल एक्सेल, तीन साईज, चार साईज भेटणार.
मीडियम
मीडियम पासून
काय बोलत?
मीडियम पासून डबल, टिबल.
मीडियम पासून
हा, L X L, medium, L, X L, double X L.
triple X L पण आहे.
हा, ट्रिपल पण
अच्छा, ट्रिपल एक्सेल पण मिळेल. मोठी साईज पण आहे.
मोठी पण आहे.
वाव, हे बघा खरंच खूप छान आहे हे. ह्याचं पण तेच नाव ना, काय बोला? जयपुरी.
जयपुरी, जयपुरी.
अच्छा, हे सगळे जयपुरीच आहे.
Only Jaipuri, cotton, pure cotton. Pure cotton.
Pure cotton आहे ना.
हा
आणि साईज जे आहेत ना, मीडियम बोललात तर ना ते मीडियमच एकदम प्रॉपर वे बसता एकदम.
हा मीडियम पासून
आणि याचा कट वगैरे ना खरंच खूप छान आहे.
कट आहे.
आणि फिटिंग पण कुर्तीचे एकदम छान आहे त्यांच्याकडे.
वाव, हे बघा, हे शॉर्ट मध्ये पण ह्याचा कलर बघा किती छान आहे एकदम.
हजार रुपये.
वाव, हा बघा, हा पूर्ण सेट आहे विथ दुपट्टा. ह्याची काय प्राइस आहे?
हजार रुपये, हजार रुपये, हजार.
अच्छा, हे बघा, ह्याची थाउजंड रुपीज प्राइस आहे. कमी करता का?
कमी नाही.
नाही ना, फिक्स रेट आहे. पण प्राइसच्या मानाने खरंच खूप छान आहे.
हे बघा, या दुपट्टा आहे, पॅन्ट आहे,
याच्यावर अशी पॅन्ट आहे आणि दुपट्टा पण बघा किती मोठा आहे एकदम, फुल दुपट्टा.
दुपट्टा फुल आहे,
हे बघा, लॉंग पण भरपूर आहे. वाव,
कलर आहे,
बघा याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी आणि कलर डिझाईन पण भरपूर मिळतील. साईज पण सगळ्या अवेलेबल आहेत.
साईज अवेलेबल आहे.
ह्याला कोणतं फॅब्रिक बोलतात, तेच आहे का?
हा, सेम सेम
Cotton, cambric cotton,
हा,
फॅब्रिक कॉटन आहे, कॅम्ब्रिक
cambric cotton, cambric,
कोणता?
cambric.
अच्छा, कॅम्ब्रिक.
हा,
हा,
cotton ही है, प्योर कॉटन.
कॉटन मध्येच बघा किती वेगवेगळी नावं आहेत त्याच्यामध्ये. आणि आता नवीन कलेक्शन आहे लेटेस्ट. वाव, हे बघा,
हे कॉटन मध्ये फिटिंग आलाय,
आहे ना, फिडिंग कुर्ता आहे. कोणाला पाहिजे असेल ना तर इथे साईडला झीप पण आहे.
याला चेन आहे. हो,
वाव, हे बघा, अशी साईडला झीप आहे.
हे प्युअर कॉटन आहे,
आणि हे असं झीप ओपन केली तरच कळतं, नाहीतर अजिबात दिसून येत नाही की याला झीप आहे म्हणून. आणि कॉटन आहे. हे बघा,
कली आहे त्याला. हे प्युअर कॉटन आहे, प्युअर कॉटन.
प्युअर कॉटन ना,
हा, त्याच्यामध्ये कलर पाहिजे, कलर पण आहे.
कलर पण आहेत का ह्याच्यात?
हा,
वाव, ह्याच्यात बघा भरपूर सारे कलर आहेत, कोणाला पाहिजे असेल तर.
हे प्युअर कॉटन आहे.
ह्याची काय प्राइस बोललात?
हे सातशे रुपये.
सातशे रुपये. बघा, प्राइसच्या मानाने छान आहे हे. हे बघा, हे फिडिंग गाऊन मध्ये आहेत ना, भरपूर सारे व्हरायटी कलर आहेत.
एक एक
वाव, हे बघा, डबल एक्सेल कुर्ती, कोणाला पाहिजे असेल तर मोठ्या साईज मध्ये पण आहे.
हे आता नवीन आलेत का?
हा, हे नवीन आले. एम पासून स्टार्ट आहे. M, L, X L, double X L.
बघा, तुम्हाला ह्याच्यात पण ना मीडियम पासून ना ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज मिळतील. ह्याची काय प्राइस आहे?
का सेवन हंड्रेड.
सेवन हंड्रेड. बघा, फक्त सातशे रुपये मध्येच आहे.
आणि लॉंग आहे, हे बघा लॉंग.
लॉंग आहे, लॉंग कुर्ती बघा, अशी लॉंग आहे कुर्ती. हे बघा, आता हा लॉंग गाऊन कुर्ता दाखवला ना, त्याच्यामध्ये हे कलर आहेत वेगवेगळे, चार कलर आहेत, सेम डिझाईन मध्ये आहेत ना हे.
चार कलर येतात, चार. चार कलर आहेत, चार. हा, नाईटी आहे, फाय हंड्रेड, फाय फिफ्टी.
वाव, हे बघा, हा पण पॅन्ट आणि कुर्ता ना.
हे पॅन्ट कुर्ता आहे, पॅन्ट कुर्ता. हा, पॅन्ट आणि कुर्ता.
वाव, हे बघा, हे पॅन्ट आणि कुर्ता. काय प्राइस आहे याची?
सातशे रुपये.
वाव, बघा, फक्त सातशे रुपये मध्येच आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज मिळतील हा.
साईज भेटणार, कलर भेटणार.
कलर पण भरपूर आहेत, व्हरायटी पण भरपूर मिळतील.
एल पासून स्टार्ट आहे, एल पासून स्टार्ट आहे.
एल पासून आहे, मीडियम नाही ना ह्याच्यात? अच्छा. वाव, बघा किती व्हरायटी आहेत बघा यांच्याकडे. कलर पण बघा किती छान छान आहेत एकदम. वाव, बघा, म्हणजे कोणाला घ्यायचं असेल ना तर भरपूर व्हरायटी आणि कलर पण भरपूर आहेत घेण्यासाठी. असं नाही की एक दोनच पीस आहे, सारे आहेत. फक्त आपण आता दोन तीन असेच पीस ओपन केलेले आहेत, बाकी भरपूर आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे कफ्तान कुर्तीज आहे. ह्याची काय प्राइस आहे?
Five hundred.
Five hundred. Wow, फक्त पाचशे रुपयामध्ये कफ्तान कुर्ती आणि एकदम छान आहे बघा. सर डेली वेअर करायला पण खूप छान आहे.
हो, कलर आहे.
ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत, बघूया आपण. वाव, हे बघा, हे कफ्तान कुर्तीज आहे, त्याच्यामध्ये भरपूर कलर आहे. वाव, पॅटर्न पण बघा किती छान आहेत एकदम, डिझाईन पण मस्त आहेत एकदम. वाव, बघा किती आहेत भरपूर. हे सगळे पाचशे मध्येच आहे.
हा, फाय हंड्रेड.
वाव, बघा, हे फक्त पाचशे रुपये मध्येच आहे, फाय हंड्रेड.
पॅन्ट आलं, पॅन्ट.
फक्त पॅन्ट आहेत का?
हा, फक्त पॅन्ट आहे. Three hundred,
अच्छा, हे बघा, ही फक्त पॅन्टच आहे कॉटन मध्ये. हे Jaipuri cotton तीनशे रुपये मध्ये.
three hundred, Jaipuri cotton. हा,
कोणाला फक्त पॅन्ट पाहिजे असेल तर ते पण मिळेल इथे. बघा, इकडे भरपूर आहेत अशा पॅन्ट.
हे कलर आहे त्याचा.
वाव, हे बघा, हे शॉर्ट टॉप आहे फोर हंड्रेड. त्याच्यात पण भरपूर व्हरायटी आहेत का?
हा, भरपूर कलर भेटणार.
अच्छा, मीडियम पासून आहे ना हे?
हा, हे मीडियम पासून डबल ट्रिपल पर्यंत.
अच्छा, हे मीडियम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत मिळतील तुम्हाला. बघूया आपण याच्यात आणखीन थोडेसे व्हरायटी. हे बघा, हे असे कलर पॅटर्न आहेत ह्याच्यामध्ये.
है ना?
हे ड्रेस आहे.
वाव,
हो, सेवन हंड्रेड.
कसं?
बघा, हे कोणाला पाहिजे असेल तर भरपूर आहे तिथे असं कलेक्शन. डिझाईन पण वेगवेगळे आहेत.
ट्रिपल एक्सेल आहे.
हे ट्रिपल एक्सेल आहे. लहान आहे.
वाव,
तुम्ही साईज बोला, साईज बोला.
हे सगळे फोर हंड्रेडच ना?
हा, फोर हंड्रेड.
हे सगळे शॉर्ट कुर्ती फोर हंड्रेड मध्येच आहे.
हो, बघा, ते ट्रिपल आहे, ट्रिपल एक्सेल आहे.
आला नाही तर लफडे होतात ना. हा हा. असू दे, असू दे.
बघा ना, बघा बघा, आराममध्ये बघा.
हा. कमरेला येत नाही बाकी काय.
हे जयपुरी कुर्ती आहे, तीनशे रुपयाला विकतो आम्ही आता. हे गरम- गरमीच्या सीझनला भरपूर चालतात.
वाव,
हा, हे तीनशे रुपये आहे जयपुरी कॉटन.
जयपुरी जयपुरी कॉटन कुर्तीज आहे, तीनशे रुपयाला आहे.
जयपुरी कॉटन. हा, तीनशे रुपयाला आहे.
बरं,
हे आम्ही आता गरमीला भरपूर विकतो.
हा, दिला राहते ना.
अच्छा, हे आता ग-
दिलाय वाढता येईल पण ते वाढत आहे. तुम्ही असं
काय बोलला?
जयपुरी कॉटन आहे, हे आम्ही आता गरमीमध्ये भरपूर विकतो.
बघा, आता वेकेशन गरमी स्टार्ट झालेली आहे, त्याच्यामुळे हे कुर्तीज बघा खूप छान आहे. फक्त कि- किती प्राइस आहे याची?
Three hundred three hundred.
तीनशे रुपये प्राइस आहे याची.
क्या कलर है देखो.
वाव, हे बघा,
शिलाई पण वाढली.
एक फोर एक्सेल पर्यंत आहे साईज.
फोर एक्सेल पर्यंत ना?
हा
तो गाऊन आहे का?
वाव, बघा, मीडियम पण आहे ना याच्यामध्ये?
हा, मीडियम नाही, लार्ज.
अच्छा, लार्ज पासून.
हा,
तो गाऊन कितीला?
बघा, हे कुर्तीज आहे ना, ते लार्ज पासून फोर एक्सेल पर्यंत तुम्हाला इथे मिळतील.
फोर एक्सेल पर्यंत फिफ्टी फोर साईज भेटणार, fifty four size.
Fifty four size.
हा,
अच्छा, बघा, आणि खरंच खूप छान आहे.
याच्यात कलर आहेत,
त्याच्यामध्ये बघा एवढ्या व्हरायटी आणि कलर खूप सारे आहेत.
हे एवढे व्हेरायटी आहे, कलर आहेत.
भारी वाला तीनशे वाला
हे बघा, आजच नवीन माल आलेला आहे आत्ता.
एक दिला
बघा, आत्ताच हा नवीन लेटेस्ट कलेक्शन आहे.
भारी वाला दोन दोन.
वाव,
कलमकारी. कलमकारी आहे हे, कलमकारी, हे कलमकारी प्रिंट आहे.
कलमकारी कोणता हे?
हा, हे कलमकारी प्रिंट आहे.
वाव, बऱ्याच जणांना कलमकारी ही प्रिंट खूप आवडते, तर त्यांच्याकडे ह्यांच्याकडे ही कलमकारी प्रिंट सुद्धा अवेलेबल आहे.
हो,
तुम्ही एकदा येऊन नक्की सगळ्यांनी इथं व्हिजिट करा.
हे बघ. हे बरोबर.
वाव,
कुर्ते पण.
एक डबल एक्सेल दाखव.
क्या चाहिए?
भारी वाला.
वाव, बघा यांच्याकडे ना नाईट सूट पण आहे. नाईट सूटची काय प्राइस आहे?
साडेपाचशे.
साडेपाचशेला. बघा किती छान आहे एकदम.
भरपूर विकतो, भरपूर विकतो हे.
वाव, हे बघा खरंच याची जर तुम्ही दुसरीकडे कुठे घ्याल ना तर याची प्राइस थोडी जास्त आहे,
सेवन हंड्रेड.
हे प्युअर कॉटन आहे.
पण हे प्युअर कॉटनमध्ये प्राइसच्या मानाने खरंच खूप छान आहे.
डबल एक्सेल मध्ये ऐसा रियोन का दिखाओ, फैंसी वाला कॉटन का लेके
हा
ह्याच्यात आपण आणखीन थोडे व्हरायटी बघूया.
हा व्हेरायटी पण आहे.
कॉटनचे लावलेले मी मस्त आहे दोन.
वाव,
हे बघा, असे कलरवाले पण आहे, विदाउट कलर पण आहेत, दोन्ही पण आहेत.
बघा तुम्हाला ह्याच्यात कॉलरवाले आणि विदाऊट कॉलरवाले दोन्ही मिळतील.
मध्ये दे, रियोन मध्ये
मिक्स आहे ना हे?
हे बघा, हे विदाउट कलर,
हे बघा, हे विदाऊट कॉलर आहे.
हे असे विदाउट कलर,
वाव,
हे विदाउट कलर आहे आणि कॉलर आहे, दोन कलर साईज आहेत.
अच्छा, एक विदाऊट कॉलरवाला एक ओपन करून दाखवा.
कॉटन नहीं चाहिए, कॉटन नहीं चाहिए ना
वाव
आणि पॅन्ट आहे वरती.
वाव, बघा कोणाला कॉलर नसेल पाहिजे असेल ना तर ते पण आहे विदाऊट कॉलरचं. ह्याच्यात पण साईज सगळे आहेत ना?
हा, एल पासून डबल एक्सेल पर्यंत.
एल पासून डबल एक्सेल पर्यंत मिळतील तुम्हाला ह्याच्यात साईज.
ते पॅन्ट पण लूज आहे.
बघा पॅन्टची क्वालिटी पण छान आहे आणि हे इलास्टिक पण लूज आहे, हार्ड नाही असं.
ये देखिए
बघा हे कफ्तान फिडिंग आहे, याच्यामध्ये पण चैन आहे बघा.
आहे बघा, हे चेन आहे,
वाव, हे बघा हे चैन अशी आहे. म्हणजे कोणाला कफ्तान कुर्ती पाहिजे असेल तर ते पण आहे इथे फिडिंग मध्ये.
त्याच्यामध्ये कलर भेटणार.
वाव, हे कितीला आहे?
सेवन हंड्रेड.
सेवन.
अच्छा, हे पण बघा सातशे रुपयालाच आहे. ह्याच्यात पण साईज आहेत ना सगळ्या?
हो, हे साईज आहे.
वाव, बघा ह्याच्यात कलर मिळतील तुम्हाला वेगवेगळे.
कलर आहे, पाच कलर आहेत.
चार कलर. हे तीनशे रुपये.
हे पॅन्ट थ्री फिफ्टीला गाऊन आहेत.
थ्री फिफ्टीला गाऊन.
हा, हे आम्ही भरपूर विकतो.
हाँ, ये तो सबसे अच्छा है.
हे बघा हे फक्त तीनशे
साडेतीनशे.
साडेतीन साडे
साडेतीनशेला हे गाऊन आहे.
हा, कलर
वाव, हे बघा इकडे भरपूर सारे गाऊन आहेत,
कलर आहेत.
कलर भेटणे भाऊ.
शिवलेस पाहिजे, शिवलेस पण आहेत.
त्यात भरपूर. बघा कोणाला सिवलेस पाहिजे असेल ना गाऊन तर सिवलेस पण आहे.
हातोले पाहिजे, हातोले पण आहेत सर्व.
वाव, बघा एवढे सारे गाऊन आहेत त्यांच्याकडे, नाईट वेअर गाऊन.
सर्व ऑल प्रकारचे कलर आहेत.
बहिणीचं आहे ना, मग आपलं असलं वेगळं. ते माझ्या हे आवडले ना म्हणून त्यांनी सांगितलं.
एक सिवलेस दाखवा एक.
सीरस भी है ना.
वाव, हे बघा
काय कुठला प्रकार?
हे कितीला आहे बोलत?
साडेतीन हजार.
साडेतीनशे.
साडेतीनशे हे पण.
साडेतीन.
वाव,
तर आमच्या अडीचशे पण आहेत.
अडीचशे टू फिफ्टी वाले पण आहेत इकडे.
अडीचशे वाले भी है.
ये शॉर्ट गाउन है, शॉर्ट गाउन
शॉर्ट गाऊन ना,
two fifty,
हे बघा, हे टू फिफ्टीला शॉर्ट गाऊन पण आहेत.
pure cotton.
Pure cotton आहे ना एकदम, जयपूर.
हाँ, जयपुर जयपुर
हे बघा, हे सिवलेस पण मिळतील तुम्हाला शॉर्टमध्ये. हम्म.
हे हजार रुपये. कलर भेटते तुम्हाला.
नाड़ी वाला भी है.
हे बघा, असे हे नाडीवाले पण आहेत, असं बांधायचं. हे प्रिंट आणि डिझाईन खरंच खूप छान आहेत एकदम. हे कितीला? Two fifty.
सब सब
हे सगळे टू फिफ्टीवालेच आहेत.
ये इलास्टिक है, ये
असे इलॅस्टिकमध्ये पण मिळतील तुम्हाला.
हाथ वाला निकाल के दो.
वाव, बघा, कोणाला असे स्लीव्ज वाले पाहिजे असेल तर ते पण आहेत. हे पण टू फिफ्टीलाच आहे.
हो हो
हो, फुल दाखवते. हे कॉर्डसेट आहे. हे कितीला आहे?
Nine fifty.
Nine fifty. Wow, ह्याच्यामध्ये पण भरपूर आहेत ना व्हरायटी.
हा.
है का?
वाव, हे बघा, हे कॉर्डसेट मध्ये कलर आहे.
अरे अच्छे भाई अच्छे उसको उठाने साथ हाँ,
वाव, हे नवीन आलेत का आता?
हा, हेच ना.
लेस चाहिए आपको?
गोवाला ना, हे पण आहे. हा ना.
ये तीनों अच्छा दिया आपको.
वाव, यांच्याकडे पण व्हरायटी खूप आहेत कॉर्डसेटच्या आणि कलर पण खूप छान छान आहेत एकदम. कलर पाहिजे असेल कोणाला तर लाईट कलर पण आहे, डार्क कलर पण आहे.
हाँ, एक एक एक
वाव, हा पण छान आहे बघा. हे शॉपचे आहेत ना ओनर आहेत आणि हे यांचं शॉप आहे. कोणी आलात तर तुम्ही इथे येऊन नक्की व्हिजिट करा. चला, thank you so much. कसा वाटला तुम्हाला हा ड्रेस कुर्तीचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.